नमस्कार शेतकरी बांधवांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान अन्नधान्य पिके सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत अनुदानावरती बियाणे प्राप्त करण्याकरिता शासनाकडून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहेत. राज्य शासनाच्या Mahadbt पोर्टलवरती जाऊन तुम्ही यासाठी नोंदणी करून अर्ज करू शकता. या Mahadbt पोर्टलवरती जी बियाणे आहेत या बियाणामध्ये दोन प्रकारची बियाणे त्यांनी या ठिकाणी सांगितले आहेत. म्हणजे जे अनुदान आहे दोन प्रकारचं तुम्हाला अनुदान इथं भेटणार आहे. एक म्हणजे पन्नास टक्केवरती बियाणे आणि दुसरं म्हणजे शंभर टक्केवरती बियाणे. तुम्ही ज्या वेळेला फॉर्म भरणार आहात ऑनलाईनला Mahadbt पोर्टलवरती त्यावेळेला तुम्हाला या दोन्ही पर्यायापैकी एक पर्याय निवडून तुम्हाला तिथं अर्ज जो आहे तो अर्ज सादर करावा लागणार आहे. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यासाठी शेवट अर्ज करण्याची तारीख चार सात दोन हजार चोवीस म्हणजे चार जून दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला इथं अर्ज करावे लागणार आहेत. तर बाकीच्या जिल्ह्यातील जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी तुमच्या गावातील जे कृषी सहाय्यक आहेत त्यांना भेटून तुमच्या जिल्ह्यातील लास्ट जी तारीख आहे ती किती आहे हे तुम्ही त्यांना विचारून तारखेपूर्वी तुम्हाला इथं शेतकरी बांधवांनो अर्ज सादर करावा लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला बी आहेत हे बी तुम्हाला अनुदानावरती उपलब्ध होऊन जातील. तर वेळ न घालवता शेतकरी बांधवांनो तुम्ही तुमच्या गावातील जे कृषी सहाय्यक आहेत त्यांना भेटून लास्टचे तारखेची वाट न बघता लवकरात लवकर तुम्ही पोर्टलवरती इथं नोंदणी करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, मी यानंतर एक व्हिडिओ पोस्ट करणार आहे की नोंदणी कशी करायची. त्यापूर्वी शेतकरी बांधवांनो तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ भेटून जाईल. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.